रामकृष्ण हरी माऊली. मी अमित भोईर. मी मूळ करावे गावचा. मागची पंधरा वीस वर्ष झाली मी या विनिपेग कॅनडात राहतो. आता या आगरी भाषा बोलायचा जास्त संबंध येई नाही मला, तरीसुद्धा मी जवरा जवरी जमलं आहे तवरी जपाचा प्रयत्न केला आहे. तवरी जपाचा आणि एक कवितेच्या माध्यमान जापाचा बी प्रयत्न केला. चुकला, काही चुकला असेल तर माफ करा ना, हसू नका, कारण माझा यो प्रयत्न आहे, यो टिकला तरच माझी आगरी भाषा टिकल. माझ्या कवितेचं शीर्षक आहे डोकरे आई. तर आता कवितेचा विषय आहे मामाचा गाव न कवितेचं शीर्षक मी डोकरे आई का दिलं आहे. डोकरे आई म्हणजे आमची आसची आस, ती रावाची बेलापूरला. आम्हाला सक्का मामा नव्हता, दोन चुलत मामा होतं, त्याही बी आमच्यावर सख्खे मामापेक्षा जास्तच प्रेम केला. पण दिवाळीचे सुट्टीन, उन्हाळ्याच्या सुट्टीन बेलापूरला जावाचा, मामाच्या गावाला जावाचा म्हणजे आमचा संबंध डायरेक्ट आमच्या डोकरे आईशी होता. म्हणून कवितेचा शीर्षक डोकरे आई. सादर करते मी माझी कविता डोकरे आई. कणगी जेली जातं जेलं, अंगणांचं पेंड्यांचं भारं बी जेलं. कणगी जेली जातं जेलं, अंगणांचं पेंड्यांचं भारं बी जेलं. सकाळची चुलीवरची शिली भाकरी जेली. डोकरे आय तू जेलीस न सतरा बाल्या ऐकलेले तुझ्या गोष्टीची मजा बी जेली. कणगी जेली जातं जेलं, अंगणांचं पेंड्यांचं भारं बी जेलं. सकाळची चुलीवरची शिली भाकरी जेली. डोकरे आय तू जेलीस न सतरा बाल्या ऐकलेले तुझ्या गोष्टीची मजा बी जेली. बेलापूरचे मुकादमाचा दुकान जेला, कागदाचे पुरीन बांधलेलं चणं जेलं. एस टीच्या स्टँडवरची वऱ्याची टपरी जेली. डोकरे आय तू जेलीस न तुझे वटींशी दिलेली दिरकीची मजा बी जेली. बेलापूरचे मुकादमाचा दुकान जेला, कागदाचे पुरीन बांधलेलं चणं जेलं. एस टीच्या स्टँडवरची वऱ्याची टपरी जेली. डोकरे आय तू जेलीस न तुझे वटींशी दिलेली दिरकीची मजा बी जेली. बापाशी नोकरी जेली तवा तू लपून डब्यान दिलेले पिठीची चव जेली. बापाशी नोकरी जेली तवा तू लपून डब्यान दिलेले पिठीची चव जेली. मामाच्या हातान धरलेली चिकाची गोरी जेली. डोकरे आय तू जेलीस न सुकरीची तुपान तळलेली वरी बी जेली. डोकरे आय तू जेलीस न आमच्या मामाच्या गावान जावाची मजाच जेली. डोकरे आय तू जेलीस न आमच्या मामाच्या गावान जावाची मजाच जेली.